नगर रेल्वे गेट बंद होणार नाही आमदार सुधीर गाडगीळ नागरिकांसह केली कामाची पाहणी जुना बुदगाव रोडवरील गेट नंबर एकशे एकोणतीस वरील नवीन रेल्वे पुलाचे बांधकाम लवकरच सुरू होणार आहे त्यासाठी रेल्वे गेट बंद करणार नाही असे महारेलचे अधिकारी तसेच संबंधित ठेकेदार यांनी आमदार सुधीर यांना माहिती दिली तसेच सध्या रेल्वे पुलाच्या पिलरचे काम सुरू होणार असून त्यासाठी रोड दुभाजक करून रस्त्याची वाहतूक सुरळीत केली जाणार असून सदर रस्ता डांबरीकरण करून वाहतूक सुरू केली जाईल असंही यावेळी सांगितलं त्यामुळे नागरिकांची अजिबात गैरसोय होणार नाही वाहतुकीचा ताण येऊ नये याचीही काळजी घेतली जाईल असे आश्वासन आमदार सुधीर यांनी पंचशील नगर परिसराकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे नवा पूल उभारणार असून त्यामुळे रेल्वे फाटक बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार गाडगिळ यांनी भेट दिली नागरिकांचा नवीन रेल्वे पुलाच्या जागेची पाहणी केली चिंतामणी नगर पुलाचे काम रखडले असून त्यामुळे गैरसोय होत आहे या मार्गावर रेल्वे आल्यानंतर फाटक बंद केल्याने नागरिकांना बराच वेळ वे लागते वाहतुकीची कोंडी होते वाहनधारकांची गैरसोय होत सांगितलं त्यात आता नवीन पुलाच्या कामामुळे रेल्वे फाटक बंद झाल्यास प्रचंड गैरसोय होणार असल्याचे तेथील नागरिकांनी सांगितले आमदार सुधीर गाडगीळ यांनी या संपूर्ण मार्गाची पाहणी करून रेल्वे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली प्रास्ताविक नव्या पुलाच्या बांधकामाबाबत माहिती जाणून घेतली सध्या काम करत असताना वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रस्त्याचे दुभाजक केले जाईल वाहतुकीला कोणताही अडथळा न होता रेल्वे पुलाच्या पिलरचे काम सुरू होणार आहे पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर त्या रेल्वे गेटला अंडरपास होणार आहे त्यानंतर रेल्वे गेट बंद होणार आहे त्यामुळे नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही रेल्वे गेट बंद होणार ही माहिती चुकीची असल्याने नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये नागरिकांनी निश्चित राहावे असे आवाहन आमदार गाडगीळ यांनी केलं यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यंशी स्थायी सभापती धीरज सूर्यंशी माजी नगरसेवक संजय यमगर आयुब पटेल संदीप थोरात महारेल अधिकारी साई प्रताप तसेच ठेकेदार वैभव कौलगुड आदी भागातील नागरिक अधिकारी उपस्थित होते चिंतामणी नगर येथील रेल्वे पुलाचे कामही लवकरात लवकर पूर्ण करा असे रेल्वे अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांना आमदार गाडगिळ यांनी सांगितलं त्यावर आम्हीही प्रयत्नशील असून जून अखेर रेल्वे पुलाचे काम पूर्ण होईल असे संबंधित ठेकेदार यांनी सांगितले अशी माहिती यावेळी आमदार सुधीर गाडगिळ यांनी दिली जुन्या मुद्दा रस्ता येथे होणाऱ्या पुलाच्या बाबत बाँग। बाँग। माहिती घेण्यासाठी मी आज साईट विजिट केली त्या ठिकाणी कौलगुर कस्टक्षेत्र कौलगुर तिथं हजर होते त्या ठिकाणी पाणी केली असं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं प्रष्� हा पूल पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाहीये आम्ही जे पिअर ह्या रस्त्यावर गेला आहे त्यासाठी आम्ही पर्याय शेजारी रस्ता दादरी रस्ता करतोय कुठलाही त्रास लोकांना होऊ नये या दृष्टीने आम्ही हे योजना केलेली आहे आणि शंभर टक्के जेव्हा हा पूल पूर्ण होईल त्यावेळेला रेल्वेगडी बंद करण्यात येईल आणि अंटरपासची पण आपण त्यात सुरू आहे अंटरपास पण करण्यात येणार आहे तर नागरिकांना माझी विनंती आहे हो की आपण कुठल्याही अफवेवर गैर विश्वास न ठेवता कुठल्याही गैरसमज न घेता आपलं काम चालू ठेवलं धन्यवाद हिरकणी न्यूज करिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे सांगली चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल ऐकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा